नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय गणित, सेमीमधून चॅप्टर नंबर सेवन सर्कल, त्यातील पुढचा टॉपिक आज आपण समजून घेणार आहोत. Relationship between radius and diameter. Relationship म्हणजे संबंध. रेडियस आणि diameter यांच्यामध्ये असणारा परस्पर संबंध काय आहे तो आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. इथे एक आकृती दिलेली आहे पाहिजे. आकृतीमध्ये आपल्याला ओ सेंटर दाखवलेला आहे सर्कलचा आणि ए बी ही diameter दाखवलेली आहे. Which are the radii in the circle? तर रेडियस कोणकोणते आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर सेंटरपासून सर्कलच्या सर्कलपर्यंत असणारी लाईन म्हणजे रेडियस. तर ओ बी ही एक रेडियस याच्यामध्ये आहे आणि ओ ए ही दुसरी रेडियस या ठिकाणी या सर्कलमध्ये दाखवलेली आहे. आणि ए पासून तर डायरेक्ट बी पर्यंत जी लाईन आहे मोठी, तिला आपण diameter असं म्हटलेलं आहे. How many radii make up diameter A B? तर ए बी ही जी diameter आहे ती बनण्यासाठी किती रेडियस लागलेले आहेत असं विचारलं आपल्याला. तर ही पहिली रेडियस आणि ही दुसरी radius, O B line O B, O पासून बी पर्यंतची ही एक रेडियस आणि ओ पासून ए पर्यंतची ही दुसरी रेडियस त्या ठिकाणी आपल्याला लागलेली आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की one diameter is equal to two radius, one diameter is equal to two radius असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर इथे आपल्याला त्यांनी त्यांनी सांगितलं आहे बाकी the diameter of a circle is twice the length of the radius. म्हणजे कोणत्याही सर्कलची diameter ही त्या रेडियसच्या ट्वाईस. आता ट्वाईस म्हणजे काय? तर ट्वाईस म्हणजे मल्टिप्लाय बाय टू. एखाद्या नंबरचं ट्वाईस करायचं म्हणजे त्याला टूने मल्टिप्लाय करायचं. एक्झाम्पल, समजा थ्री सेंटीमीटरचं ट्वाईस करायचं तर थ्री इंटू टू करायचं, थ्री टू ज सिक्स होतील. म्हणजे O B length O B ही जर त्या ठिकाणी थ्री सेंटीमीटर असेल, रेडियस थ्री सेंटीमीटर असेल, तर हे थ्री आणि हे थ्री असे मिळून सिक्स सेंटीमीटर ही diameter बनणार आहे. म्हणजे diameter ही रेडियसच्या ट्वाईस म्हणजे दुप्पट असते. आणि मग रेडियस जर आपल्याला काढायची असेल तर the radius of a circle is a half of the length of a diameter. Diameter दिली असेल आणि रेडियस काढायची असेल तर त्या डायमीटरच्या लेंथचं हाफ करायचं आहे, अर्ध करायचं आहे. आणि हाफ करण्यासाठी त्याला त्या संख्येला आपल्याला टूने डिवाइड करावं लागतं. ट्वाईस करण्यासाठी टूने मल्टिप्लाय करायचं आहे आणि हाफ करण्यासाठी टूने डिव्हाइड करायचं आहे. जर आपल्याला diameter काढायची असेल तर रेडियसला टूने मल्टिप्लाय करावं लागेल आणि जर आपल्याला रेडियस काढायची असेल तर दिलेल्या डायमीटरला टूने डिवाइड करावं लागेल. तर अशा पद्धतीचे दोन जे काही फॉर्म्युले आहेत ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. पहा, इथे दोन फॉर्म्युले आपण हे ध्यानात ठेवायचे आहेत. आपल्याला याचा उपयोग उदाहरणे सोडवताना होणार आहे. Radius is equal to diameter divided by two.
रेडियस जर काढायची असेल तर दिलेल्या डायमीटरला टूने डिवाइड करा आणि जर आपला डायमीटर काढायची असेल तर त्यासाठी तुमच्या उदाहरणामध्ये रेडियस दिलेली असणार आहे, त्याला टूने मल्टिप्लाय करा. Diameter is equal to two into radius. तर हे दोन फॉर्म्युले आपण पक्के ध्यानात ठेवायचेत. याचा उपयोग करून आपल्याला उदाहरणामध्ये जर रेडियस काढायला विचारली असेल तर ती काढता येईल आणि डायमीटर काढायला विचारला असेल तर डायमीटर आपल्याला काढता येईल. All the diameters of a circle are of the same length. एका सर्कलमध्ये काढलेल्या सर्व डायमीटर्स या सेम लेंथच्या असतात, सारख्या लांबीच्या असतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर आता आपण जे पाहिलेलं आहे जो नियम की diameter is a twice of the length of a radius, हे आपण इथे या दिलेल्या एक्झाम्पलमध्ये प्रूव्ह करून पाहणार आहोत. पहा, तर इथे काही तीन सर्कल दिलेले आहेत आपल्याला. या तीन सर्कलची रेडियस किती आहे ते आपण पट्टीने इथे जर मोजली, पहिल्या सर्कलची रेडियस, रेडियस म्हणजे सेंटरपासून तर सर्कलपर्यंत आपण जी लाईन काढतो त्याला रेडियस असं म्हटलेलं आहे. तर इथे पहा आपल्याला दिसेल की वन सेंटीमीटर दाखवलेलं खाली, one centimetre is a radius. आणि जर डायमीटर आपण त्याची मोजली, आता डायमीटर म्हणजे काय, तर डायमीटर म्हणजे या सेंटरमधून जाणारी लाईन. मी जर अशी लाईन इथे ड्रॉ केली तर ही डायमीटर असेल. पहा अशा पद्धतीची डायमीटर जर आपण ती मोजली दोन्ही टोकं तिचे, तर हे पहा इथून इथपर्यंत हे टू सेंटीमीटर जे आपलं अंतर दिसतंय, diameter is a two centimetre, म्हणजे याच्यात ट्वाईस झालेली आहे, टू वन ज टू. आता सेकंड दुसरं जे काही सर्कल दिलेलं आहे याच्यामध्ये आपण याची आधी रेडियस पाहू. पहा रेडियस किती आहे, रेडियस म्हणजे सेंटरपासून तर सर्कलपर्यंत ड्रॉ केलेली लाईन, तर ही रेडियस आपण स्केलच्या सहाय्याने जर मोजली तर इथे पहा टू सेंटीमीटर एवढी आपल्याला रेडियस दिसत आहे. Two centimetre is a radius. And what is the length of its diameter? तर डायमीटर इथे आपण काढूयात या पद्धतीने सेंटरमधून जाणारी लाईन आणि ती आपल्याला आता मोजायची आहे या पद्धतीने. पहा हा जो आकडा दिसतोय फोर सेंटीमीटरचा, इथे पहिली ला लाईन जुळवलेली आहे आणि हा फोर सेंटीमीटरचा आकडा इथे बरोबर आलेला आहे, म्हणजे त्याची जी डायमीटर आहे ती फोर सेंटीमीटर आलेली आहे. ही रेडियस आणि ही टोटल तुमची डायमीटर. तर रेडियस टू सेंटीमीटर असताना डायमीटर फोर सेंटीमीटर होते, म्हणजे ट्वाईस दुप्पट झालेली आहे पहा त्याला, टू टू ज फोर. आणि डायमीटर फोर असेल तर रेडियस किती होते, फोरच्या निम्मी होते, हाफ होते, म्हणजे टू होते. दोन्ही बाजूने या ठिकाणी आपण हे तपासून तिसरं सर्कल जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला तपासून पाहता येईल. इथे आपण एक रेडियस जे आहे ते आधी काढूयात.
आणि त्याची जी लांबी आहे ती मोजूयात. तर ही जी रेडियस आहे पहा, ही रेडियस मी दाखवलेली आहे, दिसेल तुम्हाला इथे आपल्याला वन, टू आणि थ्री. तर याची जी रेडियस आहे ही सेंटर सर्कल पास सेंटरपासून तर सर्कलपर्यंत येणारी जी लाईन आहे त्याला आपल्याला रेडियस असं म्हणायचं आहे. त्याची लांबी आपण मोजली आहे थ्री सेंटीमीटर. आणि आता या ठिकाणी आपण त्याचे diameter जे आहे सेंटरमधून जाणारी कॉर्ड म्हणजे diameter, it is a diameter, याची जर आपण लांबी मोजली तर याप्रमाणे असं पट्टी व्यवस्थित जर जुळवली आपण तर आपली लांबी व्यवस्थित दिसणार आहे, आपला डायमीटरची लेंथ. हे पहा, what is the number here, six. हे नीट जुळवायचे म्हणजे आपलं माप चुकणार नाही, सिक्स सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची diameter जी आहे ती सिक्स सेंटीमीटर आलेली आहे. आता हे आपण प्रत्यक्ष इथे मोजून पाहिले आणि याच्यावरनं सिद्ध होतंय, काय सिद्ध होतंय की जी diameter असते ती तुमची रेडियसच्या ट्वाईस असते. Three two ज सिक्स, टू टू ज फोर, टूने मल्टिप्लाय करून diameter मिळते. आणि जर diameter दिली असेल तर त्याला टूने डिवाइड करून रेडियस मिळते. सिक्सला टूने डिवाइड करा, टूच्या टेबलमध्ये सिक्स किती नंबरला येतात, थ्री नंबरला येतात, टू थ्री ज सिक्स, तर थ्री सेंटीमीटर. म्हणजे हे एकमेकांमधला जो परस्पर संबंध आहे तो या ठिकाणी स्पष्ट होतो. रेडियस जी असते ती डायमीटरच्या ट्वाईस असते आणि diameter जी असते सॉरी रेडियस रेडियस जी असते ती डायमीटरच्या हाफ असते आणि diameter जी जी असते ती रेडियसच्या ट्वाईस असते. आपल्याला या पद्धतीने हे दोन फॉर्म्युले ध्यानात ठेवून उदाहरण सोडवण्याचा उपयोग करायचा आहे. Radius is equal to diameter divided by two. Diameter दिली असताना रेडियस काढताना आपण त्या डायमीटरला टूने डिवाइड करणार आहोत. आणि जर तुमच्या उदाहरणामध्ये रेडियस दिली असेल आणि diameter शोधायला सांगितलं असेल तर त्या ठिकाणी आपण त्या रेडियसला टूने मल्टिप्लाय करणार आहोत. जी गोष्ट फाइंड आउट करायला सांगितली असेल त्या गोष्टीचा फॉर्म्युला आपण इथे वापरणार आहोत. तर या भागावर आधारित असलेला हा जो काही problem set twenty nine आहे तो आपण इथे सोडवणार आहोत. Problem set twenty nine मधली जी काही एक्झाम्पल्स आहेत ती इथे मी लिहून घेतलेली आहेत. पहा, क्वेश्चन नंबर वन दिलेला आहे. If the radius of the circle is five centimetre, what will its diameter be? Given things जे आहेत ते आपण या पद्धतीने लिहिलेले आहे. याच्यात आधी काय दिलेलं आहे, फाईव्ह सेंटीमीटर ही काय आहे, तर फाईव्ह सेंटीमीटर ही रेडियस आहे. एक्झाम्पल नीट वाचायचं आहे आपण. रेडियस दिलेली आहे आपल्याला, radius is equal to five centimetre आणि what will its diameter be. तर व्हॉटच्या पुढे इथे जे काही विचारलं असेल ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर diameter आपल्याला फाइंड आउट करायची म्हणून त्याच्यासमोर क्वेश्चन मार्क टाकला आहे. तर जे फाइंड आउट करायला सांगितलं असेल ते शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तो फॉर्म्युला वापरायचा. तर diameter is equal to two into radius हा फॉर्म्युला इथं आपण वापरणार आहोत. Diameter is equal to two into radius. Diameter ही रेडियसच्या ट्वाईस असते, तर टू इंटू रेडियसची व्हॅल्यू आहे फाईव्ह टू इंटू फाईव्ह होतील ten, ten centimeter. Diameter of the circle will be ten centimeter. It is the answer of this first example. पहिल्या प्रश्नाचा आन्सर या पद्धतीने आपल्याला फाइंड आउट करता येईल. अतिशय सोपं आहे, फक्त कन्फ्युजन करायचं नाही आपल्याला. आपल्याला जे विचारलंय, डायमीटर विचारलेले आहे, तर डायमीटर काढण्यासाठी दिलेल्या रेडियसला टूने मल्टिप्लाय करायचं आहे. परस्पर संबंध आपण नीट ध्यानात ठेवल्यानंतर आपण हे फाइंड आउट करू शकतो. त्यानंतर question number two, if the diameter of a circle is six centimeter, what will its radius be? वरच्या क्वेश्चनमध्ये डायमीटर फाइंड आउट करायची होती, आता इथे आपल्याला रेडियस फाइंड आउट करायची आहे. तर गिवन थिंग्समध्ये आपण लिहूया, डायमीटर दिली आहे six centimeter, six centimeter it is a diameter and radius माहीत नाही आपल्याला, म्हणून त्याच्यासमोर क्वेश्चन मार्क टाकलेला आहे. तर जे क्वेश्चन मार्क टाकलेला असेल, जिथे जी गोष्ट आपल्याला माहीत नाही आहे त्यासाठीचा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर रेडियससाठीचा फॉर्म्युला काय आपला? Radius is equal to diameter divided by two. डायमीटरची value काय दिली आपल्याला? सिक्स. तर ते डायमीटरच्या खाली मी सिक्स लिहितो. डायमीटरची व्हॅल्यू आहे six, six divided by two. टूचा table म्हणू, टू वन ज टू, टू टू ज फोर, टू थ्री ज सिक्स. टूच्या टेबलमध्ये सिक्स किती नंबरला आले? थ्री नंबरला, म्हणून या डिव्हिजनचा आन्सर आलं three centimeter. The radius of the circle will be three centimeter. It is your answer. In this way you can find out the radius, and the in the first example we find diameter. Number three, there is a table given. Complete the following table filling in the blanks. ज्या रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत आणि टेबल पूर्ण करायचा आहे. तर या रिकाम्या जागा आपल्याला भरत असताना वरील जे दोन फॉर्म्युले आहेत त्याचे द्या वापरायचे आहेत. पा ते मी खाली इथे पुन्हा उदाहरणं आपण सोडूयात. तर फर्स्ट इथे हा इथे रिक रिकामी जागा आहे, ही आपण फिलअप करूयात. त्यासाठी रेडियस फोर सेंटीमीटर असताना डायमीटर किती होईल? तर डायमीटर फोर टू ज एट, म्हणजे इथे डायमीटर जी असते ती टू ट्वाईस असते रेडियसच्या, म्हणून two into radius two into four that is equal to eight centimeter. म्हणजे इथे पहिली जी जागा आहे ती आपण भरलेली ती आहे eight centimeter. Eight centimeter is your answer, first answer. Underline the blank space. जी जागा आपण भरलेली आहे त्याला आपण अंडरलाईन करू, म्हणजे समजेल आपण ती जागा भरलेली आहे. नंबर टूमध्ये पाहता सिक्स्टीन सेंटीमीटर ही डायमीटर दिलेली आहे आणि त्याचं रेडियस आपल्याला काढायचं आहे. तर रेडियस काढण्यासाठी डायमीटरला टूने डिव्हाइड करायचे.
तर diameter जी आहे ती सिक्स्टीन आहे, तर सिक्स्टीनला टूने डिवाइड करू आपण, टूचा टेबल म्हणू, तर टू एट जर सिक्स्टीन होतात, त्यामुळे इथे आन्सर येईल आपलं एट सेंटीमीटर. सेकंड्स जी तुमची फिल इन the blanks आहे ती सुद्धा आलेली आहे eight centimetre. Number three, nine centimetre radius असताना diameter किती असेल? रेडियसच्या ट्वाईस असेल diameter, म्हणजे two into radius, therefore two into nine, two nine ज eighteen centimetre. The answer of this third blank space is eighteen centimetre. तिसरी चौकट जी आहे तिथे आपल्याला एटीन सेंटीमीटर अंतर आपलं आन्सर जे आहे ते येणार आहे. Number four, diameter twenty two असताना रेडियस किती असेल? तर रेडियससाठी डायमीटरला टूने डिवाइड करायचं आहे, तर ट्वेंटी टूला टूने डिवाइड करायचं आहे आपल्याला. ही आपण सोपा सोपं डिव्हिजन आहे, टू वन ज two and two one ज टू, इलेवन सेंटीमीटर. जर येत नसेल तर आपण बाजूला कच्चं काम करून आपण उत्तरापर्यंत जायचं आहे. Eleven centimetre is your fourth blank space. In this way we can complete the table. हा टेबल कंप्लीट करण्यासाठी फक्त टेबलमध्ये आकडे आपल्याला भरायचे नाही आहेत, तर त्याचं आन्सर आपण कसं फाइंड आउट केलं आहे त्याचं खाली अशा पद्धतीने स्पष्टीकरण पण आपण लिहिणार आहोत. तर अशा पद्धतीने हा आपला जो काही प्रॅक्टिस सेट ट्वेंटी नाईन आहे तो तुम्हाला मी इथे सोडून दाखवलेला आहे. अतिशय सोपा भाग आहे, आपण लक्षपूर्वक समजून घेणार आहोत आणि इथे जे सोडून दाखवलेली उदाहरणं आहेत ते आपण आपल्या नोटबुकमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आपण पॉज करून व्यवस्थित पद्धतीने पाहून ही एक्झाम्पल्स आपण समजून घेऊन आपल्या मॅथच्या नोटबुकमध्ये लिहिणार आहोत. धन्यवाद.